Khadya Jatraमध्ये आज आपण बघत आहोत सिमला मिरचीची besan पेरून भाजी. अतिशय स्वादिष्ट अशी ही simla mirchi बेसनची भाजी होते. याच्यासाठी मी दोनशे पन्नास ग्राम वजनावरती simla mirchi घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही ह्याच्या आतले जे बिया असतात त्यासुद्धा काढून भाजी चिरून घेऊ शकतात. इथे भाजी थोडीशी फाईन मी चॉप करून घेतलेली आहे. बेसनबरोबर ती व्यवस्थित मिळून येते. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही भाजी इथे चिरून घेऊ शकता. या रेसिपीसाठी आपण besan म्हणजे चण्याचं पीठ वापरणार आहोत. चण्याचं पीठ आपल्याला सुरुवातीला कोरडं भाजून घ्यायचं आहे. दोनशे पन्नास ग्रॅम simla मिरचीसाठी इथे मी पाच टेबलस्पून इतकं besan घेतलेलं आहे. सुरुवातीला besan आपल्याला मंद आचेवरती कोरडं भाजून घ्यायचं आहे. किचनमध्ये बेसनाचा खमंग वास येईपर्यंत आपण besan मंद आचेवरती परतून घेणार आहोत. बघा किती मस्त कलर आला बेसनाचा. किचनमध्ये मस्त सुगंध दरवळलेला आहे. आता इथे आपण खमंग फोडणी करूया. या भाजीसाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. इथे मी पाच टेबलस्पून तेल घेतले, कारण आपल्याला ही besan पेरून भाजी करायची आहे. तेल जर कमी घातलं तर besan हे कोरडं कोरडं लागतं. तेलामध्ये सुरुवातीला मोहरी घातली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं आणि हिंगाची आपण फोडणी करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त फोडणी करू शकतात. फोडणीमध्येच इथे मी सुरुवातीला हळद आणि लाल मिरची पावडर घालणार आहे. मी एक टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर यूज केली आहे. पण तुम्हाला जर जास्त तिखट नसेल आवडत तर तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सुरुवातीला आपण इथे भाजी परतून घेणार आहोत. तेलामध्ये भाजी खमंग परतल्यामुळे भाजीचा जी स्वाद आहे हा अप्रतिम येतो. भाजी मंद आचेवरती आपण पाच ते दहा मिनिटं शिजवणार आहोत. कायम लक्षात ठेवा की भाजी पूर्णपणे शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये मीठ घाला. सुरुवातीला जर मीठ घातलं तर भाजी खूप जास्त पाणी सोडते, त्याच्यामुळे मी कायम भाजी आधी शिजवून घेते आणि मग त्याच्यामध्ये मीठ घालते. दोन तीन वाफा काढलेल्या आहेत. simla मिरचीची भाजी मी खूप जास्त शिजवत नाही, ती खात्यात थोडीशी क्रिस्पी लागली पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. तुम्ही चवीप्रमाणे मीठ घाला, नीट परतून घ्या आणि मग आपण त्याच्यामध्ये besan घालणार आहोत. besan घातल्यानंतर भाजी नीट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला भाजीमध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त वाटेल, जसं मी सुरुवातीला सांगितलं, तेलाचं प्रमाण जर तुम्ही कमी घातलं तर besan हे कोरडं कोरडं लागतं खाताना. आता besan घातल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला एक ते दोन वाफा घ्यायच्या आहेत. मी सगळं मंद आचेवरती केलं होतं. पूर्णपणे भाजी होण्यासाठी मला वीस मिनिटं लागली होती.
besan घातल्यानंतर भाजी जी आहे ही मंद आचेवरतीच ठेवा, नाही तर besan खाली करपू शकतं, कारण आपण याच्यामध्ये पाणी अजिबात घालणार नाही आहोत. तेलामध्ये खमंग परतल्यामुळे बेसनाचा जो स्वाद आहे हा अप्रतिम येतो. जर तुम्हाला आमचे Khadya Jatra यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय सोपी आणि खमंग अशी ही भाजी लागते. सिमला मिरचीची भाजी मी खूप वेगवेगळ्या प्रकारे करते, पण माझी सगळ्यात आवडती ही besan पेरून भाजी आहे, अप्रतिम लागते. besan घातल्यानंतर गॅस हे मंद आचेवरती ठेवणं गरजेचं आहे. मध्ये मध्ये थोडंसं ढवळून घ्या. तयार झाली आहे आपली भाजी.